वाव, किती सुंदर कमळ आहे ना हे.
ओ आत्याबाई, अहो तुम्ही काय पाहू राहिला याच्यात वाकू वाकू? जीव द्याचा विचार आहे का तुमचा?
ओ बाई, जीव कायले देऊ? पाय ना किती सुंदर कमळ आहे, ते कमळ पाहून राहिली ना.
ओ आत्याबाई, बात कड़वी है लेकिन सच है, पर आप नहीं मानोगे.
कोणती हो बाई? मानीन मानीन, बोल तू काय बोलतो तर.
आत्याबाई, दुनिया में सबसे सुंदर मैं ही हूँ.
हम्म, सुंदर तर आहेस तू. कोण म्हणते तुले सुंदर नाही म्हणून?
ओ आत्याबाई, मला थोडस इंग्रजी शिकवा ना हो.
हा, इंग्रजी काय बोल. My name is Shilpa.
हा, my name is Shilpa.
I am a housewife.
ओ आत्याबाई, मी काही कोणाची वाईफ नाही, मी फक्त चंद्रकांतचीच वाईफ आहे म्हणला. काय म्हणतील मला लोक? आली मी तुमच्याजवळ इंग्रजी शिकाले, स्वतःलेच तर येत नाही आणि मला शिकू राहिला इंग्रजी.
<laughs> No, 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 no.
मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. झोपाव आता, लई थकल्यासारखा जीव झाला आता माझ्या.
Motherfucking D O double G.
अरे बापरे, भूत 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 भूत!
मा शिल्पा, काय झालं हो तुले?
वाहते बाई, वाहते बाई, लय मोठा, लय मोठा भूत, हो लय मोठा भूत असा काही काही भोर आणि पांढरा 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 चेहरा दिसला तिचा.
काय झालं? कुठे आहे भूत? कुठे आहे, कुठे आहे? मा माय माय,
लय लय मोठी बाई दिसली.
तू झोपली होती ना, म्हणून हे काय काही बाई दिसली.
हो, काही काही बाई आणि पांढरा पांढरा चेहरा तिचा असा कसा तरीच दिसला मला.
म्हणूनच म्हणतो ओ माय मी तुले की आरशात नको पाहत जाऊ, आरशात नको पाहत जाऊ. सतरा वेळा आरशात पाहते ना, तेच भूतीन तुले दिसली. अ शिल्पा, समजा मी उद्या मेली तर मी मेल्यावर तू काय करशील बाई?
म्हणजे
म्हणजे माया ह्या संपत्तीचं, शेतीचं, घराचं, याचं काय करशील?
वाते बाई, तुम्ही आरामशी मरा.
मी आहे ना.
असं नाही, मी जर आज किंवा उद्याच मेली तर तू काय करशील?
मी का नाही साऱ्या गाववाल्याला जेवण देईन आणि तिसऱ्याच दिवसात तुमची वाली तेरी बी चांगली करून टाकेन.
हा, याच्याच साठी मी मरून नाही राहिली. तू माई इस्टेट लोकाईले वाटून टाकशील, लोकाईले पोटभर चारशील, पैसे भविष्यासाठी जपून ठेवले आणि तुले अशी उडवू देईन का?
<laughs> No, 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 no.
मा मोसमी मा शिल्पीला आणली वाटते बाई.
माय आत्याबाई, ओ ते नालीत पडलेलं होतं ना, मग बकरीसाठी आणलं ना ते. जाऊ द्या जाऊ द्या, पौष्टिक राहते शरीराला, चांगलं राहते.
No, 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 no.
खा खा खा. ओ आत्याबाई, आत्याबाई,
अ शिल्पा, तुले सांगून ठेवते, मायाशी बोलताना मोठ्या आवाजात बोलायचं नाही.
हो ना आत्याबाई, बोलेन मी. काय करसाल तुम्ही?
हे पाय, माया वजन ऐंशी किलो आहे आणि तुझ्या वजन चाळीस किलो आहे आणि कराटेत मले ब्लॅक बेल्ट भेटला म्हटलं, विचार कर जरा.
असं का?
No, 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 no.
धक्क्यानं तर पडल्या व माया, ऐंशी किलो वजन आहे म्हणते आणि धक्क्यानं पडल्या, कराटेत ब्लॅक लेडात म्हणते, ते व्हाईट बेल आहे. शिल्पा म्हणते मला, शिल्पा.
<laughs> No.
बसल्या का हो तुम्ही इथं?
हो
अहो मी नाही का आता बाहेरून नाही आली का, ती शांती नाही का, ती शांतीचं त्या शांतीचं आणि तिच्या सुनीचं एवढं भांडण चालू आहे जी, लयच भांडण चालू आहे.
हा हा जाऊ दे ना बाई, काय कर लागते, काय गेलती तू तिकडे?
पण कायले भांडावं, सासू नाही ना, कामासाठी कामासाठी वय म्हणते.
हो का?
हो आते बाई, असं काऊन भांडे हो सासू ना कामासाठी?
जा ना हो पागल बाई तिकडे, काही प्रश्न विचारत राहते.
तुम्ही मले पागल म्हणलं, मले पागल म्हणलं तुम्ही. तुम्ही
का हो शिल्पे, म्या तुले पागल म्हटलं तर तुले राग आला. तू नाही मले पागल म्हटलं असतं तर मी मले राग आला असता, झाले असते कधी भांडण. म्हणून म्हणतो राग माणसाला येते ना, त्या रागावर नियंत्रण करायचं शिकायला पाहिजे. रागावर जर नियंत्रण के ठेवलं ना तर कधीच भांडणं होत नाही. राग हेच भांडणाचं मूळ कारण आहे.
हा, म्हणजे राग जर आला तरच सासूनाचे भांडण होते, हाय ना?
हं. काय करू बाई, पटर पटर लावते तिना सकाळच्या पायरी उठली का सून का कामाला हात नाही लावत, निरं काम करत राहा लागते, सरी कंबर दुखते काम करू करू.
काय झालं बाई, काहून एवढा बडबड करून राहिला सकाळी सकाळी?
काय सांगू बाई, काय सांगू बाई, नाही सांगितलं तेच बरं हाय. पण तू सांग, तू कशी आली?
माय, मी नाही का अशी झाली होती. माझी सासू एवढी चांगली आहे ना, एवढी मस्त आहे, मला एक काम बी नाही करू देत, मला काहीच नाही. आणि मस्त मला जे म्हटलं ते देते म्हणलं माझी सासू, एवढी चांगली आहे माझी सासू. उठते पाच वाजता, पूर्ण सडा सारून मी उठाच्या आधी निक्कल कामं करते. एवढं मस्त पटते आमच्या सासूनाचं, कधीच आमचं भांडण झालं नाही, कधीच नाही.
तू का मला सांगायला आली का मग इथं?
काव काव शिल्पे, इथं बसली तू माया चुगल्या करत सकाळी सकाळी. तुले लाज शरम हाय व काय? हा, घरचे काम कोण करन? तसेच काम पडले आहे ना, भांडे तसेच पडले आहे, खरकटे. हा, चहा नाही मांडला अजून मायासाठी. चल हो घरी लवकर.
हो हो आता बाई, करतो करतो, चालले मी आता.
चालली चुगलखोर कराले इकडे. काय म्हणत होती व ते मायाबद्दल?
माहिती तर काहीच नाही सांगत होती सासूचं, भलं चांगलं सांगून राहिली होती सासूचं. सासू तर चांगलीच दिसू राहिली मले.
देव बाई एखाद रुपया, देव बाई एखाद रुपया, एखाद रुपया देव बाई.
ओ काकू, दोन अं, कुरकुऱ्याचे पाकिट द्या बरं.
कुरकुऱ्याचे काय पाहिजे?
दोन कुरकुऱ्याचे पाकिट द्या.
हे घ्या.
हे घ्या पैसे.
अहो बाई, मले बी लय भूक लागली हो बाई, मले बी पाकिट देऊ बाई एखादं.
हाय, तुम्हाला भूक लागली का? हे घ्या तुम्ही पुढे, मी दुसरे घेतो. ओ ताई, आणखी दोन पुढे द्या बरं. ते बाहेर नाही का ते भिकारीन बसली नाही का, मी चालली होती तर मला म्हणत होत्या मला खूप भूक लागली, तर मी नाही का त्याला दोन ते पुढे दोन त्याला दिले, आता मला दुसरे दोन पुढे द्या.
कोणते देऊ?
तेच द्या ना. हम्म, हेच देऊन द्या पास्ता.
ठीक तर देऊ काय?
हो. मग मी पैसे आणले होते गड्या. अं, ताई, तुमचा फोन पे आहे का?
हो आहे ना.
अं, सांगा बरं नंबर फोन पेचा.
हा, स्कॅनर न करता ना?
हो.
हे घ्या, काढा. आणि
हो.
ओ आई, पैसे आले का फोन पे मध्ये पहा बरं.
हा, आली बाई.
हो ताई, तुम्ही त्या भिकारीला काऊन म्हणत आहे पैसे आले का म्हणून?
अहो अहो, त्या भिकारीन थोडी आहे, माझी आई आहे, या दुकानाच्या मालकी नाही त्या.
No, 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 no.
ओ आतेबाई, हा ओ आतेबाई, मला एक सांगा, साप गोट्याचा असला तर त्याची लोक पूजा करतात आणि जिवंत असला तर त्याला काऊन मारते? नागपंचमी आहे ना म्हणून विचारू राहिली.
अहो बाई, माय बाप फोटो मध्ये असले तर त्याची पूजा करतात आणि जिवंत असले की त्याची किंमत करत नाही.
ओ आतेबाई, मला नाही समजलं ते काय व्हायचं.
अखजीच्या दिवशी तुम्ही फोटोची पूजा करता आणि जिवंत मायबाप असले तर त्याला दोन घासही सुखानं खाऊ देत नाही. तसंच सापाचा आहे, दगडाचा असला तर त्याची पूजा करता, जिवंत असला की त्याला मारून टाकता.
No, no, no.